अंधेरे के नगरी में रोशनी मांगा नहीं करते, जहाँ वन हो कांटों का वहाँ फूल मांगा नहीं करते. अंधेरों की नगरी में रोशनी मांगा नहीं करते, जहाँ वन हो कांटों का वहाँ फूल मांगा नहीं करते. और जहाँ बात चल रही हो पराक्रमी भारत के इतिहास की, वहाँ प्रेरणा मांगा नहीं करते, वहाँ प्रेरणा मांगा नहीं करते. खरं तर मित्रांनो, पुस्तकात आणि सर्वसामान्य लोकांनुसार या इतिहासाची व्याख्या अशी की भूतकाळात झालेल्या घटना, त्या घटनांचं निरीक्षण, पद्धतशीर अभ्यास व दस्तऐवजीकरण म्हणजेच इतिहास, म्हणजेच इतिहासातील घटनांचा आणि प्रसंगाचा अभ्यास. परंतु या सर्वांच्या पलीकडे या भारताच्या इतिहासाची व्याख्या मात्र वेगळी, कारण हा भारताचा इतिहास तेव्हा जाऊन भारताचा इतिहास झाला जेव्हा 23-23 वर्षाचे नौजवान तरुण हसता हसता या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर अटकले, लटकले आणि मेले. जेव्हा स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी 32 दातांचा बोकड उभा फाडला. हा भारताचा इतिहास तेव्हा जाऊन भारताचा इतिहास झाला जेव्हा इथे झाशीची राणी आपल्या झाशीकरिता अंतिम श्वासांपर्यंत इंग्रजांशी झुंजत राहिली आणि जेव्हा फुटलेले डोळे घेऊन पृथ्वीराज चौहाननी शब्दभेदी बाण चालवून त्या मोहम्मद गोरीला आपल्या सिंहासनाच्या पायथ्याशी पाडले. आणि हा भारताचा इतिहास तेव्हा जाऊन भारताचा इतिहास झाला जेव्हा चित्तोडगडमध्ये राणी पद्मावतीने 16,000 वीरांगनेसह ज्वलंत अग्निकुंडात जोहर केले. अशा या पराक्रमी भारताच्या इतिहासाला विनम्र अभिवादन करतो आणि मी आयुष कविता विजय कोरेकर प्रगल्भ विचार मंचावर विषय मांडते, इतिहासातून नेमकं घ्यायचं काय? सन्मान्य विचारमंच, आदरणीय परीक्षक महोदय व माझ्या समोर बसलेल्या सगळं माझ्या जिवंत हृदयाच्या आणि सडसडत्या रक्ताच्या जीव लावून अभ्यास करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. विषय इतिहासातून नेमकं घ्यायचं काय? या विषयाचे अनेक प्रत्युत्तर आहे, परंतु माझ्यानुसार सगळ्यात आधी आपण या भारताचा इतिहास बघायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण या भारताचा इतिहास बघायला पाहिजे, कारण हा भारताचा इतिहास प्रचंड मोठा आहे. कारण इथे मध्य प्रदेश ते महाराष्ट्राचा इतिहास आहे, इथे मेवाड ते चित्तोडगडचा इतिहास आहे, इथे शिवनेरी ते रायगडचा इतिहास आहे, इथे शिवबा ते छत्रपतींचा इतिहास आहे. कारण ही भारतभूमी वीरांची आणि शूरवीरांची भूमी आहे. इथे पूर्व ते पश्चिम आणि उत्तर ते दक्षिण इथल्या कणाकणात शूरवीरांची गाथा आहे. हा तर झाला भारतचा इतिहास, परंतु या इतिहासातून घ्यायचं काय? तर मित्रांनो आणि अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 1, इतिहासातून नेमकं घ्यायचं काय? इतिहासातून घेण्याकरिता हिंसा पण आहे आणि अहिंसा पण, सत्य आणि असत्य पण, कायरता आणि वीरता पण, परंतु यातून आपल्याला काय घ्यायचं हा मात्र आपला प्रश्न. घेण्यासाठी औरंगजेबाची राज्य करण्याचं पागलपण आणि वेडेपण सुद्धा घेऊ शकतो, परंतु त्यामागं त्या औरंगजेबाची क्रूर, निर्दयी आणि स्वार्थी भावना आहे, ज्याने स्वतःच्या बापाला फक्त आणि फक्त एका गादीकरिता कारागृहात टाकले, बंदी बनवले आणि स्वतःच्या भावाला जीवाने मारून टाकले. आणि जो इतर स्त्रियांना वाईट नजरेने पाहायचा व फक्त उपभोगाची वस्तू समजायचा. आणि याच विपरीत माझे छत्रपती शिवाजी महाराज. कारण मित्रांनो, जेव्हा सुंदर होऊनही अधिक सुंदर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला कोणी बघायचे तर म्हणायचे की हीच जर माझी बायको असती तर.
आणि जेव्हा ती कल्याणच्या सुभेदाराची सून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात आली, तेव्हा काय म्हणाले माझे राजे? माझे राजे म्हणाले, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले श्री शिव छत्रपती. माझे राजे म्हणाले की अशीच जर आमची आई असती तर आम्हीही सुंदर झालो असतो. ज्या स्त्रीबद्दल इतर पुरुष क्रूर भावना ठेवायचे आणि म्हणायचे की अशीच जर माझी बायको असती तर, त्या स्त्रीला माझे राजांनी आईचा दर्जा दिला. म्हणून जर इतिहासातून काही घ्यायचं असेल तर सोन्याहून स्वर्ण चरित्र माझ्या राजांचं घ्यावं. इतिहासात रणांगण सोडून गेलेले कायर योद्धा पण आहे. इतिहासात युद्ध हारल्यानंतर रणांगण सोडून गेलेले कायर योद्धा पण आहे, परंतु त्या कायर योद्ध्यांची कायरता आपल्याला घ्यायची नाही आहे. आपल्याला घ्यायचं आहे तर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं रयतेसाठी धडकणारं हृदय आणि त्यांचं पराक्रम. कारण काळाच्या जबड्यात टाकून हात मोपती दात, जातही आमची पहा चाडून पाने पाने आमच्या इतिहासाचे, पहा चाडून पाने पाने आमच्या इतिहासाचे. जेव्हा एक सिंह आपल्या मावळ्यांवर आक्रमण करायला आला तेव्हा माझ्या राजांनी क्षणभर विचार ना केला व त्या सिंहाचा जबडा फाडला. म्हणून म्हटलं जाते की काळाच्या जबड्यात टाकून हात मोपती दात, जातही आमची पहा चाडून पाने पाने आमच्या इतिहासाची, पहा चाडून पाने पाने आमच्या इतिहासाची. म्हणून माझ्या छत्रपती संभाजी महाराजांसारखं पराक्रम घ्या, वीरता घ्या. इतिहासात ईर्ष्या पण आहे आणि द्वेष पण आहे, परंतु ते ईर्ष्या आणि द्वेष आपल्याला घ्यायचं नाही आहे. आपल्याला घ्यायचे आहे तर संत मीराबाईंची प्रेम व आस्थाची भावना घ्यायची आहे. कारण मीराबाई स्वतः म्हणाल्या, सांसों से रिश्ता तोड़ भी दूं पर तुमसे ना तोड़ पाऊंगी, सांसों से रिश्ता तोड़ भी दूं पर तुमसे ना तोड़ पाऊंगी, ये देह त्याग भी दूं कान्हा पर तुमको आत्मा से मैं ध्याऊंगी, पर तुमको आत्मा से मैं ध्याऊंगी. मीराबाईला माहिती होतं की कृष्ण आपल्याला मिळणार नाही आहे, परंतु पूर्ण जीवन त्यांना समर्पित केले. म्हणून ती समर्पणची भावना आपल्याला घ्यायची आहे. इतिहासातून फक्त आणि फक्त स्वामी विवेकानंदांचा भगवा पोशाख व त्या भगव्या पोशाखचा भगवा रंग नाही तर त्यांचे विचार घ्यायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष नाही तर त्यांचं चारित्र्य घ्यायचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव नाही तर त्यांचे विचार आणि पराक्रम घ्यायचा आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचे समाजसेवा करण्याची वृत्ती घ्यायची आहे आणि महात्मा गांधींची अहिंसा घ्यायची आहे. घेण्यासाठी खूप काही आहे, इतिहासातून घ्या, पण काय घ्या? कायरता नाही तर वीरता घ्या, अहिंसा नाही हिंसा नाही तर अहिंसा घ्या, असत्य नाही पण सत्य घ्या. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो की इतिहासातून तर आपण घेतोच, परंतु आपल्या स्वतःच्या आईवडिलांच्या इतिहासातून सुद्धा घ्या, त्यांचे कष्ट घ्या आणि त्यांच्या कष्टांची जाणीव ठेवून स्वतःचं व्यक्तिमत्व घडवा. कारण जेव्हा आपण घडू तेव्हा जाऊन इतिहास घडू, तेव्हा जाऊन इतिहास घडवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.